जुन्नर तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा? आपण आहोत ओतूरमध्ये. पाठीमागं पाहतोय मार्केट भरलेलं आहे, तरकारी चालू आहे, बाजूला कांदे आहेत, शेतकरी थोड्या वेळाने या ठिकाणी येणार, त्यांचा मालाची विक्री करणार. आपल्यासोबत एक दादा आहेत. जुन्नर तालुक्याला आमदार कोण हवा, इच्छुकांची संख्या खूप आहे. ओतूरमधलेही काही इच्छुक मंडळी आहेत, मोहित आहे, तुषार ढमाले आहेत, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर आहेत, विद्यमान आमदार अतुल शेठ आहे, माऊली खंडागळे आहेत, बाळासाहेब दांगट आहेत, त्याचबरोबर आशाताई बुचके, अशी असंख्य नावं एक डझनपेक्षा अधिक इच्छुक आहेत. जुन्नर तालुक्याला आमदार कोण हवा आणि विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्या कामावर समाधानी आहे का?
आहे ना समाधान.
अतुल बेनकेंचं काम चांगलं आहे. माजी आमदार शरद सोनवणे ते पण इच्छुक आहे, आशाताई बुचके पण इच्छुक आहे.
त्यांचे चांगले.
सगळ्यांचं चांगलं आहे. तालुक्याला आमदार कोण पाहिजे, बेनके, बुचके, सोनवणे की शेरकर?
नाही रे, तिघही पाहिजेत ना आपल्याला.
तिघही पाहिजे.
ज्याची ज्याची कॅपॅसिटी.
जो येईल तो येईल. तुमचं काय नाव?
माझं नाव सखाराम मोरे.
सखाराम मोरे, कुठलं गाव?
शिरोली खुर्द.
शिरोली खुर्द. सत्यशील शेरकर पण इच्छुक आहे.
आ, हे आहे ना.
मग शेरकर पाहिजे, बेनके पाहिजे, सोनवणे पाहिजे का बुचके पाहिजे का वेगळं पाहिजे?
ज्याची ज्याची कॅपॅसिटी आहे ना, जो तो कसं आहे त्याच्या इच्छावरती आहे ना.
दादांशी आपण जरा बोलूया एक मिनिट. दादा अच्छा बरं, एक तोपर्यंत यांच्याशी बोलतो, तोपर्यंत यांच्याशी बोलता राहतो.
एक मिनिट.
जुन्नरचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्या पाच वर्षाच्या कामावर तुम्ही समाधानी आहात का?
आहे आहे समाधानी.
बेनकेंच्या कामावर समाधानी, काही तक्रार नाही. दादा मला एक सांगा, जुन्नरचे आमदार विद्यमान आमदार हा नमस्कार.
सर नमस्कार.
जुन्नरचे विद्यमान आमदार अतुल बेनके पाच वर्ष त्यांची आता संपत आली, त्यांच्या कामावर समाधानी आहे का?
नक्कीच समाधानी आहे आम्ही. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट बदल. बदल सर्वसामान्य माणूस काय बोलतो, बदल हवा आहे. कारण का, चला यांना निवडून दिलंय, आता नव्याला निवडून देऊ आपण. आमच्या मनात वेगळा माणूस आहे आता.
आता मला एक सांगा, हा.
हा बोला, प्रश्न
प्रश्न असा आहे प्रश्न असा आहे नवीन आमदार निवडला की त्या माणसाला तीन वर्ष शिकायला जातात, हा शरद दादाचा पण अनुभव आहे.
नक्कीच नक्कीच. तुम्ही आता काय बोले, शरद दादाचा अनुभव आहे, तीन वर्ष त्याला शिकायला जातात, बरोबर आहे. पण आता हे महायुती तुमची महाविकास आघाडी इकडे फुटले तिकडे फुटले, त्याचं कारण काय तुम्ही सांगू शकता?
नाही, राहत फुटणं वेगळं आणि माणूस निवडणं वेगळं.
बा- नाही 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 मला काय बोलायचं आहे, तुमच्या प्रश्नाला उत्तर देतो मी. तुमचा प्रश्न काय आहे? तीन वर्ष हे नाही केले हे केले, तुम्ही नवीन माणसाला संधी द्याल का?
कोण नवीन पाहिजे?
विषय तो नाही. महाविकास आघाडी ही का झाली, महायुती ही का झाली, त्याचं कारण काय
सांगा ना काय.
हे तुम्ही आता प्रश्न विचारा ना मला.
दादा माझा प्रश्न सरळ आहे.
प्रश्न तुमच्या उत्तर आहे, तुमच्या प्रश्नात उत्तर आहे.
उत्तर काय, उत्तर काय?
एकच उत्तर, सगळे फक्त येस बघताय तुम्ही, दाखवताय ना.
पैशासाठी.
येस, आम्हाला निवडून द्या एवढंच, बाकी काही नाही. सर्वसामान्य माणूस यस शिकायला.
आता प्रश्न घेऊ.
नक्कीच घ्या,
जुन्नरचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्या पाच वर्षाच्या कामावर समाधानी आहे का? एक प्रश्न.
नक्कीच आम्ही सामान्य आहेत. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट काय झाली माहिती का, तुमचं आता हे राजकारण झालं, पन्नास खोके हे ते सगळे इकडे गेले तिकडे गेले, हा राज्य लेवल.
हे राज्य लेवलला.
पण आता ही स्थानिक पातळीवर तुम्ही काम करताय, बरोबर? मग त्यामुळे आमदार आमच्या मनातला माणूस.
आता आमदार कोण पाहिजे? हा मनातला आपला माणूस शरद सोनवणे, शेरकर, बुचकेबाई, मोहित, नका सांगू कुठल्या पक्षाचा पाहिजे.
सांगणार नाही, सांगणार नाही, सांगणार नाही. कोणत्याही पक्षाचा आपला माणूस पाहिजे. माणूस म्हणजे माणूस,
आता आपला माणूस सोनवण्यांना म्हणतात.
हे तुमचं म्हणणं आहे. आम्ही बोललो, आम्ही बोललो का, आम्ही बोललो का तुम्हाला, आम्ही बोललो का?
अहो शरद सोनवण्यांना सगळे म्हणतात.
आमच्या मनातला माणूस आमच्या मनात आहे. मनातलं का बोलतात, आपल्या मनात जो असतो ना त्याला लपून ठेवा. काय अजून काय?
आता चेहरा बदलायचा.
नक्कीच नक्कीच.
राज्यामध्ये सरकार महायुतीचं येईल का महाविकास आघाडीचं येईल?
आता ऐकून घ्या, विषय तो नाही बाबा, ऐकून घ्या, तुमच्याकडे येतील ते.
हा तुमच्या घेतो ना.
अं, विषय तो असा आहे, तुमची आता लोकसभा झाली त्यावेळी असं झालं होतं भाजपचं, म्हणजे भाजप मोठा पक्ष आहे इथं काय देशातला, पण त्यामध्ये असं झालं का भाजपनी काय केलं, तुमचं फोडाफोडीचं राजकारण केलं, पण त्यांनी लोकांना प्रसिद्ध दिला नाही, बरोबर? नक्कीच. आणि त्यानुसार
म्हणजे राज्यामध्ये सरकार महाविकास आघाडीचं येईल.
येईल की नाही ते नाही, पण यायला हवं ही आमची अपेक्षा आहे, बरोबर?
तालुक्यामध्ये हवा कोणाची? तालुक्यात हवा कोणाची?
तालुका हा तुम्ही घेता ना सर्वे, तुम्हाला माहिती आहे हवा कोणाची,
तुम्हाला काय वाटतं कोण पाहिजे?
आपला माणूस. मागाशी प्रश्न विचारला तुम्ही,
आता आपला माणूस म्हणजे काय समजायचं ना, लोकांनी काय समजायचं?
माझा माणूस बस. लोकांनी समजा एक जो आपला माणूस आहे, लोकांना एवढंच मत समजतं, आपला माणूस आहे ना त्याला वोटिंग करा तुम्ही, मतदान करा तुम्ही, बाकी काय.
बघा आपण पाहतोय शेतकरी आहेत ते कुठलं नाव सुचवत नाही, पण ते म्हणतात आपला माणूस आमदार झाला पाहिजे.
पहा नक्की
आता आपला माणूस कोणाला म्हणतात हे वेगळं सांगण्याची गरज नाही. विद्यमान आमदार अतुल बेनके हा सांगा.
बरं नाव सांगू मी, मोहित ढमाले शरद पवार गट, मोहित ढमाले शरद पवार गट,
अच्छा, म्हणजे मोहित आपला माणूस,
निष्ठावंत माणूस, निष्ठावंत माणूस मोहित ढमाले.
हे निश्चित निष्ठावंत माणूस, निष्ठावंत माणूस मोहित ढमाले.
पूर्णपणे सांगणार, पूर्णपणे.
मोहित ढमाले यांच्या पसंतीला. तर आपण तालुका बदलून जाऊ. दादा कुठला तालुका?
आमचं पारनेर तालुका आहे.
का पारनेर तालुक्यात कोणाची हवा विधानसभेला?
पारनेर तालुक्यात आता काय असे प्रत्येक जण उभाच राहायचं म्हणतोय.
राणी लंके जिंदाबाद.
राणी लंके राहणार आहेत, बाकीचे राहणार आहेत, पण काय होतं आता राणी लंके काय हे आमच्याच तालुक्यातलं असं काय नाही, पण कामाचा विकास पाहिजे. मग काय होतं कामाचा विकास, आता त्यांची फक्त काय झालं हवा झाल्यामुळं लोकसभेला बी असंच झालं. तुम्हाला सांगतो लोक जे असे सारखे वारखे लोक आहे, तसं तुम्हाला सांगू पंधरा वर्षाच्या काळ आमचे दाते सर आणि काय विजय आवटे खास कामाची माणसं होती. पंधरा वर्षाच्या काळामध्ये खूप चांगली कामं झाली, जरी सरकारच्या विरोधात होते पण काम करणारे माणसं होती दोन्ही. आता काय लोक आता ऐकते नाहीत, लोकांचं म्हणणं कसं आहे, बदल पाहिजे. त्या बदलाला काय करतात तुम्हाला सांगू, काम पाहिजे, नुसतंच पाठी
बदल करून काय करणार?
मला काय म्हणायचं, बदल करून करणार काय, कामाचा विकासच नाही ना. पाच वर्ष मागचे पाच वर्ष गेले, तुम्हाला सांगतो तर लंके साहेबाचं कामच नाही. काय नुसतं बदल करून काय फायदा झाला त्याचा? बदल करा तुम्ही, पण माणसाचा विकास झाला पाहिजे. कुठंतरी गावोगाव तर रस्ता अमक तमक, पुढे जर काही कामच नाही, नुसतंच पाठीवर थाप टाकायची, मला खासदार व्हावं आणि मला आमदार व्हावं, याला किंमत नाही. व्हा तुम्ही पण काम करा. तसं पंधरा वर्षाच्या काळ, हा पंधरा वर्षाच्या काळामध्ये खरोखर तुम्हाला सांगतो, जिथं नारळ फुटला ना, काशीनाथ दाते सराचा आणि विजय आवट्याचा खास कामच झाले, तिथलं तेच कामं झाले.
सत्ता पाहिजे.
याला महत्व असतं. तुम्हाला सांगतो, नुसतं खुर्ची पाहिजे याला महत्व नाही, खुर्चीला काहीच किंमत नाही. तर मी राजकारणीची,
दादा या इकडं. यांचं म्हणणं असं असं इकडे इकडे यांचं म्हणणं असं आहे की नवीन चेहऱ्याला संधी देऊन उपयोग नाही.
बरोबर सर, येस, ऐकून घ्या. आता ही जुनी पिढी आहे, मी स्पष्ट सांगतो, मी थोडक्यात त्यांच्या आजूबाजूचा असेल, आजूबाजूचा काय
तुमचं वय किती?
माझं वय असेल पन्नास बावन्न असेल.
पन्नास भावानी म्हणजे अर्धशतक, हे समान वयाचे आहेत.
मी त्रेपन्न आहे. अजून काय सांगायचं आता मग मी काय बोललो, पहिला प्रश्न हा तरुण दिसतो, याचं कारण एकच, खातो पितो.
तुम्ही तरुण दिसता. त्यांचं म्हणणं असं आहे, हा आपल्या पिण्याचा विषय नको, प्रश्न असा आहे, प्रश्न असा आहे, त्यांचं म्हणणं आहे नवीन चेहरा जर दिला तर प्रॉब्लेम होतो.
ऐकून विषय तो नाही, मग सांगतोय प्रश्न असा आहे नक्की त्यांचं म्हणणं असं आहे, नवीन चेहरा दिला की हो सर, त्याच्याकडे
हो, ते म्हणाले ना नवीन चेहरा दिला की त्याला काय काम नाही होते,
नवीन, त्यांचं म्हणणं असं आहे की नवीन चेहरा दिला तर कामं होत नाहीत, असं त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर ना? ठीक आहे, बरोबर.
बर, आमची अशी एक म्हणणं आहे की समजा जे जुने चेहरे होते पहिले, अं, तुमचे राष्ट्रवादी फुटली, ते जुने चेहरे ना फुटले ना फुटले. आता ही जुनी पिढी का बोलते असं, जुनी पिढी का बोलण्याचं कारण काय? म्हणून आमचं म्हणणं आहे की नवीन चेहऱ्याला संधी द्या तुम्ही, का तुमची उद्गती हो. एवढं
महाविकास आघाडीकडे इच्छुकांची संख्या अर्धा डझन पेक्षा अधिक आहे,
असंख्य असंख्य काय बोलू मी, असंख्य. त्याचं कारण एकच, कारण शरद पवार शरद पवार साहेबांना असंख्य मानणार आहेत.
निवडायचं कोणाला? एवढे इच्छुक झाल्यावर नंतर त्यांच्यात वाद निर्माण नाही व्हायचे का?
मग ते त्यांच्या पातळीवर काम करते ना ते सर, त्यांच्या पातळीवर काम करते ना कोण, पवार साहेब.
आता तुमच्याकडे संभाजी तांबे इच्छुक आहे, तुषार थोरात इच्छुक आहे.
हा, हे महाविकास आघाडी सगळे, तुषार थोरात, संभाजी तांबे किंवा तो आपले हे मोहित ढमाले साहेब किंवा तुमचे शेरकर साहेब, बरोबर. पण आता
शेरकर साहेबांचा पक्ष काँग्रेस आहे.
विषय तो नाही, ऐकून घ्या. काँग्रेस नाही, त्यांचा राष्ट्रवादी पवार साहेबांबरोबर असतात ते शेरकर साहेब.
त्यांचा पक्ष वेगळा आहे.
नक्कीच, पण ते संलग्न आहे त्याला, कोणाला? पवार साहेबांना संलग्न.
आघाडी म्हणून आहे.
हा नक्कीच.
आपली चर्चा कशी चालू आहे? शरद पवारांच्या गटाची महाविकास आघाडी जर म्हटलं तर एक डझन पेक्षा अधिक इच्छुक आहेत.
मग मी ते तुम्हाला सांगतोय, महाविकास आघाडी याच्यात असंख्य खिचडी झालेली आहे आणि महायुतीची इथं कोणी महायुतीचा उमेदवार टिकणार नाही हे तुम्हाला सांगतोय, बाकी काही नाही.
पण महाविकास आघाडीमध्ये तुम्ही जे म्हणाले खिचडी झाली, मग अशी खिचडी झाल्यावर मतांवर परिणाम व्हायचा नाही का?
तुम्हाला पहिलेच एक सांगितलं मी, आपला माणूस जो मनात माणूस असतो ना, हा बरं झालं,
झालं, पण समजा आपल्या माणसाला उमेदवारी मिळाली तर संभाजी तांबे काय करतील, तुषार थोरात काय करतील, विघ्नहरवाले काय करतील, आनंदराव चौगुले काय करतील, शरद लेंडे काय करतील, माऊली खंडागळे काय करतील, बाळासाहेब दांगट काय करतील?
बरं तुम्हाला बरं थांबा, बरं थांबा. तुम्ही प्रश्न कोणता विचारता नक्की? नक्की प्रश्न कोणता आहे तुमचा?
माझा प्रश्न असा आहे की मोहित ढमालेंना उमेदवारी मिळाली तर बाकीचे इच्छुक मंडळी
हा बोला. बस, ही मोहित ढमाले कोणती आघाडीची असेल? महा महाविकास आघाडी.
आघाडीचीच, अहो आघाडीचीच दादा, मग बाकीचे इच्छुक मंडळी मोहितला पाठिंबा देतील का?
हा नक्कीच. हा बोला. नक्कीच येणार सर. त्याचं कारण पुन्हा एकदाच बोललो, निष्ठावंत मोहित. काय बोलू मी? निष्ठावंत मोहित.
निष्ठावंत मोहित, मग तुषार थोरात हे निष्ठावंत नाही?
येस आहेत ना सर, आहेत ना. फक्त आमचं एकच काम आहे, फक्त की लोकांनी एकच उमेदवार जो निवडून आले, म्हणजे जो उभा राहील त्याला सगळे सपोर्ट करणार.
ओतूर पट्ट्यातली मंडळी एकत्र येऊन एकच नाव फायनल का करत नाही मोहितचं?
आता ते राजा पातळीवर काम आहे,
तुमच्या गाव पातळीवर.
आमच्या गाव पातळीवर मोहित ढमाले.
अहो तुमच्या गावचे तिघे जण इच्छुक आहे, संभाजी तांबे, तुषार थोरात आणि मोहित भाऊ.
नक्कीच
मग तिघांपैकी एक नाव फायनल जर केलं तर एवढं मोठ्या गावाचं एक गट्टा सपोर्ट दिसतो ना.
मोहित ढमाले, मोहित ढमाले.
तुषार थोरात,
पुन्हा सांगतो मी मोहित ढमाले.
तुषार थोरात,
पुन्हा सांगतो मोहित ढमाले.
तुषार थोरात,
पुन्हा सांगतो मोहित ढमाले.
संभाजी राजे,
आमचे राजेच येते, ऐकून घ्या. काय बोलू मी? राजेच आमचे. कोण? संभाजी आमचे तांबे इच्छुक आहेत.
राजे पण इच्छुक आहे.
पण सगळ्यात महत्वाची गोष्ट कोणता विषय समजत का तुमचा हे जे प्रसक्ष पक्षश्रेष्ठी ठरवतात त्याच्यानुसार तुमचा होणार तुमचा उमेदवार कोण, कारण ही महाविकास आघाडी आहे. आता हे महाविकास आघाडीमध्ये कोण आहे? बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवार साहेब आणि तुमचं हे काँग्रेस, बरोबर. आता इथे संभाजी साहेबांचं पण चांगला तांब्यां चालतं, पण ऐकून घ्या, मोहित ढमाले सर पण चालतं यांचं. पण सगळ्यात महत्वाचा विषय पक्ष शेट्टी जे ठरवतील म्हणजे त्यांचं महाविकास आघाडीचं जे येईल पॅनल त्याच्यात त्यांचा ठराव होईल, त्याच्यानुसार आम्ही पर ऐकून घ्या, संभाजी तांबे दिले ना तुम्ही, आम्ही वोटिंग करणार. मोहित ढमाले दिला वोटिंग करणार, शेरकर दिला वोटिंग करणार आम्ही. अजून काय?
शेरकरांच्या आखाड पार्टीला गेलते का नाही?
ऐकून घ्या, आखाडपाडी आमच्या घरी होते, आम्ही कोणाच्या पाटील जात नाही. सगळ्यात महत्वाचा विषय सांगतो मी. तुम्ही आता एक प्रश्न विचारला मग छेडला मला तुम्ही की आखाडपाडीला गेली की नाही. आमच्या घरी आखाडपाडी होते, कारण
म्हणजे आम्ही निष्ठावंत आहोत.
येस,
मोहित ढमाले जिंदाबाद.
विषय तो नाहीये. तुम्ही आता प्रश्न काय विचारला की संभाजी तांबे किंवा हे, पण तुम्ही न पण पूर्ण पुन्हा विचारता मला की संभाजी तांबे, विषय तो नाहीये. मोहित ढमाले तो नाही विषय. पक्ष शेट्टी जे बोलतील ना महाविकास आघाडी, म्हणजे याचा तिघांचा मिळून संगम आहे हा संगम,
म्हणजे महाविकास आघाडी जो उमेदवार देईन तो तुम्हाला मान्य,
त्याचाच उमेदवार आम्हाला विजयी करायचा आहे
म्हणजे महाविकास आघाडीचा आमदार होणार.
नक्कीच
बघा दादा किती निष्ठावंत आहे, असं कोणी काय ऑब्जेक्शन घेऊ नका.
नक्कीच
दादा काहीतरी वेगळ्या मूडमध्ये बोलतायत.
नक्कीच.
दादा आता मलाही सांगा, तुमच्या तालुक्यामध्ये काय परिस्थिती राहील?
येस येस, मी फॉलो केलं मला, हे महत्वाचं आहे मला.
काय सांगताच येत नाही लोकांचं. काय होतं, लोक एकदा दाखवत येते कण करीत येते. खरे हम्म लोक खरी नाही.
म्हणजे बोलतं ते करतं ते
तुम्हाला सांगतो, चांगल्या माणसाकडे लोक थांबते नाही. काय होलं आता, हे लोक आहेत ना तुकार असे जी पोरं आहेत ना, थोडस त्या गोष्टीवर थोडस विचार ठाम राहत नाही.
ठाम राहत.
काय होतं, ज्यावेळेस बोलतात त्यावेळेस त्याच परिस्थितीत थांबले पाहिजे. कामाचा विकास पाहिजे, काम कशी होतात ते पाहिले पाहिजे.
एक मिनिट जर आपल्याकडे हे दादा जर आहेत, बॉडी बिल्डर आहे, कोण आमदार झालं पाहिजे?
दादा आमचे दादाच झाले पाहिजे, मोहित ढमाले दादा झाले पाहिजे.
मोहित दादा.
मोहित दादा आमचे दादाच झाले पाहिजे.
एकच वादन एकच दादा.
आणि दादा मी मी गणेश खांडागळे, त्यांना माहिती, मी ओतूरचा गणेश खांडागळे रहिवाशी, ओतूरचा, मी ओतूरचा रहिवाशी आहे.
तुझी ओळख सांग, तुझी ओळख सांग.
आमचा तालुका तुम्हाला तर माहिती आहे ओतूरचा कोण येतो. हा, पण आम्हाला तोच झाला पाहिजे,
आपण पाहतोय ओतूर पट्ट्यामध्ये मोहित ढमाले मोहित ढमाले यांच्या प्रतिमेला प्रतिसाद चांगला मिळतोय आणि मोहित ढमाले जर आमदार झाला तर आमच्या भागाचा विकास होईल असं आमचं म्हणणं आहे.
आम्हाला तोच झाला पाहिजे. विकास होईल.
परंतु महाविकास आघाडीचे नेते जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे, अशा प्रकारची भूमिका स्पष्टपणे आहे.
हा, मोहित दादा आमचे, मोहित दादा आमचे.
आता हे दादांची आपण जरा भावना पुन्हा एकदा समजून घेऊया. सध्या आखाड महिना आहे, प्रत्येक जण आपापल्या गडबडीमध्ये असतो, कामाचा व्याप असतो, प्रत्येक जण आपले वेगवेगळ्या मूडमध्ये असतो.
हाय हाय
दादा मोहित ढमालेच का, तुषार थोरात का नको, संभाजी तांबे का नको,
मोहित दादा आमचे, मोहित दादा आमचे असे आहेत आघाडीचे का त्यांनी आमच्यासाठी चांगले केलेलं आहे आणि रोडची कामं केल्यात, आमच्या गटरी दुरुस्त केल्यात, आमच्या गटरी अंडरग्राऊंड केल्यात, सगळे कामासाठी त्यांनी चांगली सोय उपलब्ध केलेली आहे.
काय केलं काय?
म्हणून आम्हाला मोहित दादाच पाहिजे ना, आम्हाला आम्हाला दुसरा नको आहे कोणी. पण आता कोण आता काय कोणाला मध्याचं कोण करते त्याचा प्रश्न तो भाग अलग आहे.
तो भाग आला की, पण आमचं मत तर मोहित ढमालेच.
ओतूर पट्ट्यामध्ये मोहित ढमाले यांना प्रतिसाद मिळतोय.
मोहित दादा आम्हाला.
वातावरण पावसाळी आहे, आखाड महिना आहे, सगळी सगळी मंडळी अशी अतिशय मूडमध्ये आहेत, त्यामुळे आपल्या मूडमधून आपल्या पद्धतीने ते बोलत असतात.
मोहित ढमालेच
दादा बघा, दादा साईडला गेले, परंतु त्यांनी त्यांच्या मनातल्या भावना स्पष्ट मांडल्या.
तेच म्हणलं, मोहित नाव कोणी घेतलं तो?
मोहित ढमाले, तुम्हाला मनापासून शुभेच्छा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, ओतूर.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.